नमस्कार महाराष्ट्र. सातवा वेतन आयोग नियमित पाचवा हप्ता माहे जुलै 2024च्या वेतनासोबत अदा करण्याबाबत परिपत्रक निघालेला आहे. 11 जुलै 2024 रोजी सर्व शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक, मुंबई अधीक्षक, वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक या सर्वांना हे पत्र GR आहे. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया की संदर्भीय शासन निर्णयातील क्रमांक 2 आणि 3च्या अनुषंगाने निवृत्तीवेतन धारकांना तसेच थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम 2024च्या वेतन निवृत्तीवेतनसोबत अदा करण्यात यावे असे नमूद करण्यात आले आहे. तथापि थकबाकीच्या रकमेच्या प्रदानासंबंधित संदर्भित शासन निर्णयातील 1 ते 5 येथील शासन आदेशातील अन्य तरतुदीचे पालन करण्यासाठी निर्णय देण्यात आलेले आहेत. याचाच अर्थ मित्र हो की आता तुम्हाला जुलैच्या वेतनासोबत पाचव्या वेतन आयोगाची थकबाकीही मिळणार आहे. हा आहे संपूर्ण GR, तुम्ही बघू शकता 11 जुलै रोजीचा आहे. आवडला असेल लाईक शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.